नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. रोज रोज तेच पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर ही recipe खास तुमच्यासाठी. तोच रवा वापरून ही छान अशी recipe आपण बनवलेली आहे. recipe खूप सोपी आहे आणि टेस्टीसुद्धा. recipe आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले मी इथे एक बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण एक कप रवा काढून घेणार आहोत. इथे मी बारीक रवाच वापरलेला आहे. याच्यामध्ये घालणार आहोत एक मोठा चमचा लिंबाचा रस आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस वापरण्याऐवजी तुम्ही इथे अर्धी वाटी दहीसुद्धा वापरू शकता. हे मिश्रण आपल्याला जास्ती पातळ किंवा जास्ती घट्ट बनवायचं नाही, मीडियम असं हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. इथे मी हे व्यवस्थित मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आणि हे पंधरा ते वीस मिनिटं भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. इथे मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. या डब्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. एक चमचाभर आपल्याला तेल या डब्याला लावून घ्यायचं आहे आणि एका साईडला पातेल्यामध्ये पाणीही गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे आता डब्याला तेल लावून झालेलं आहे. हा आपण साईडला ठेवून देऊयात. इथे आता पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहे. या मिश्रणामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीचंच आपल्याला मिश्रण हवं आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. याच्यामध्ये घालणार आहोत एक पॅकेट इनो. इनोवरती थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि लगेचच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण आपलं असं तयार झालेलं आहे आणि हे आता आपण या कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही कुकरच्या डब्याऐवजी इथे ताटसुद्धा वापरू शकता. आणि आता हे या डब्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि डब्बा आपल्याला अशा पद्धतीने थोडासा टॅप करून घ्यायचा आहे. आणि आता आपण हा स्टीम होण्यासाठी ठेवून देऊयात. मी पाणी गरम होण्यासाठी आधीच ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस मीडियम करायचा आहे आपल्याला आणि याच्यावरती झाकण ठेवून हे पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायचं आहे आपल्याला, किंवा व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण हे चेक करूया शिजलंय का नाही ते. सुरी एकदम क्लीन आलेली आहे. छान असं हे शिजलं गेलं आहे. डब्बा बाहेर काढूयात आणि थंड करायला ठेवून देऊयात.
इथे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे डब्यातून बाहेर काढायचं आहे, नाहीतर ते व्यवस्थित निघालं जात नाही. गरम गरम असताना जर तुम्ही काढायला गेला तर हे अशा पद्धतीने आपल्याला डब्यातून हे बाहेर काढून घ्यायचं आहे. आणि याचे आपल्याला अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आहे. त्रिकोणी असे इथे मी हे काप करून घेत आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये हवेत त्या शेपमध्ये तुम्ही याचे काप करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी हे आता कट करून घेतलेलं आहे आणि खूप छान हे तयार झालेलं आहे. आतून छान अशी याला जाळी सुटलेली आहे, मस्त मऊ झालेला आहे, एकदम सॉफ्ट असा हे तयार झालेलं आहे. हे ना आता आपण थोडंसं तेलावरती शेकून घेणार आहोत. यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा सांबर मसाला, थोडंसं लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आणि हे जे कट केलेले जे पीस आहेत ते आपल्याला याच्यावरती ठेवायचे आहेत आणि छान असे अलटून पालटून दोन्ही साईडून व्यवस्थित आपल्याला हे शेकून घ्यायचे आहेत. यामुळे याला चव खूप छान लागते. एक साईडून झालेले आहेत, पलटवून घेऊयात आणि दुसऱ्या साईडूनही छान असे भाजून घेऊयात. तुम्ही इथे पावभाजी मसाला किंवा मॅगी मसालासुद्धा वापरू शकता. खूप छान चव लागते हे मसाल्यावरती अशा पद्धतीने भाजल्यामुळे. आता हे छान असे हे भाजले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि उरलेले पण आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. आणि मस्त असा गरमागरम नाश्ता आपला इथे तयार झालेला आहे. एकदम टेस्टी लागतो, नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. मुलांच्या डब्यासाठी बनवा किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता तुम्ही. काही बनवायचं सुचत नसेल तेव्हा तुम्ही हा झटपट नाश्ता बनवू शकता. खूप मस्त recipe आहे आणि अगदी सोपी आहे आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. हे तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता, खूपच मस्त लागते. recipe जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.